नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टच्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. सावनीला कळतं की मुक्ता आणि सागरमध्ये वादविवाद चालू आहे. ती लगेचच वकिलांना घेऊन पोहोचते सागर कोळीच्या घरी आणि वकिलांना म्हणते की बघितलं जज साहेब, अहो सागर आणि मुक्ताचं लग्नच टिकलेलं नाही आहे, तेव्हा आता सईच्या कस्टडीबद्दल तुम्हाला विचार करावा लागेल. लगेचच ते जज सागरला पाहून म्हणतात की काय चाललंय तुमच्या घरामध्ये, जर तुमचं लग्नच टिकलेलं नाही आहे तर मलाही सईच्या कस्टडीबद्दल विचार करावा लागेल. हे ऐकून आता सावनी तर खूप खुश असते, मात्र सागर आणि सईला खूप मोठा धक्का बसतो. तर कोळी परिवारामध्ये सावनी पुन्हा एकदा डाव खेळण्यासाठी आलेली असते आणि मग आता तेवढ्यात वेळेवरच आता मुक्ता मागून आवाज देते आणि म्हणते की आईने सर्वांसाठी श्रीखंडपुरी पाठवलेली आहे. असं म्हटल्याबरोबरच सर्व खुश होतात आणि तिला पाहू लागतात. इकडे मात्र सावनीचं तोंड पाहण्यासारखं होतं आणि पुन्हा एकदा जज साहेब तिलाच पाहायला लागतात. आता मुक्ता असं दाखवते की त्यांच्यामध्ये काहीच वादविवाद झालेले नाही आहे आणि सर्वांना ती म्हणते की बसा, मी तुम्हाला श्रीखंडपुरी वाढते. आणि ती सावनीला म्हणते की तू आलीच आहेस तर तू सु बस श्रीखंडपुरी खाऊन जा. आता हे ऐकून तर सावनीचं तोंड पाहण्यासारखं होतं आणि सर्वांसमोर पुन्हा एकदा सावनीचा डाव फसला आहे, तिला मुक्ताने तोंडावर पाडलेला आहे. तर वेळेवर मुक्ता पोहोचली आणि सागरला पुन्हा एकदा तिने वाचवलेलं आहे. तर प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरच्या ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.